हॉटेल भाग्यश्रीचे मालक पाण्यात पडले. आता नाही उठत भाग्यश्रीचे मालक.
काय ना तुम्ही लोकांना सांगा मला बोलला ना जास्त शिजू नको.
इनके हात का टेस्ट देखते अभी कैसा है.
आयुष्य खूप सुंदर आहे.
वा वा वा. तर गाईज फायनली आम्ही पोहोचलो आहोत धबधब्याशी. खूप गरमी होत आहे पण बघा धबधबा. हा धबधबा बघून आमचं धबधबा बघून आमचा सगळा थकवा गायब झालेला आहे.
जय महाराष्ट्र. वाव the झाडावर तर टोळी आहे पूर्ण.
हम्म. काय ते. नमस्कार मित्रांनो, मी गोरख गुगले तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
जय महाराष्ट्र.
हा आपला दीप आहे, जोडीदार आहे. आता आम्ही जाणार आहोत Dodhani waterfall ला. तर हे सगळे माझ्या ऑफिसची गँग आहे.
बरं फोटो काढ ना. बरोबर
हा भाऊ काढू ना, थांब ना जरा एक मिनिट थांब. तर बघू शकता आता आम्ही वॉटरफॉलला जात आहोत. हा नजारा बघा, वाव, कोकण सारखाच नजारा दिसत आहे, Mini Konkan.
कोकणच आहे.
Wow, amazing. तिकडे काहीतरी दिसत आहे पाण्याची साईड. तर हे आमचे मित्र आहेत दशरथ भाऊ पास्टे. हे आमचे तिसरे मित्र अमोल भाऊ. तिकडे एक जण बसला. आता पाऊस चालू होत आहे हळूहळू. खूप मजा येणार आहे, ब्लॉग वरती कंटिन्यू राहा. तर गाईज बघू शकता रस्ता किती छान आहे, सुंदर आहे एकदम व्ह्यू आणि नजारा. सो गाईज आता आम्ही पोहोचलो आहोत लोकेशन वरती. हे बघा, हे आपलं घर आहे सीताराम भाऊ, त्यांच्या घरी आपण स्टे करणार आहोत. हे आमचे सीताराम भाऊ आहे. हॅलो करा.
आणि दशरथ भाऊ.
तो बघ, तो बघ.
दशरथ भाऊ येतात ते बघा, ते तिकडून येतात. तर गाईज नजारा बघा किती सुंदर असा नजारा आहे. तुम्हाला अजून एक चीज दाखवतो मी. हे बघा धबधबा बघा किती सुंदर आहे आणि हवेने तो फिरतोय एका साईडला. वाव, नाईन एक्स झूम आहे, क्लिअर दिसू शकतो तुम्हाला. भारी होतो. हॅलो, हो माय गॉड, किती थंड पाणी होतं एकदम गार गार. नजारा बघा. आम्ही थोडं वरती जातोय, तिथं जाणार, चिल करणार, मस्तपैकी खाऊ वगैरे आणलाय तो खाणार आम्ही. आम्ही असं आलो, ते बघा कसरत करत आले. आमचा टोप चिकनचा सगळेजण कसरत करत जात आहे. मी पण निघतो, मी लास्टला राहील नाही तर. मुंबईचं हॉटेल भाग्यश्री जातो तिकडं जा. खाण्याची स्पीड लई आहे रे बाबा.
पडले पडले रे बिचारे.
हॉटेल बागेश्री.
हॉटेल भाग्यश्रीचे मालक पाण्यात पडले.
ए चष्मा आहे चष्मा.
आता नाही उठत भाग्यश्रीचे मालक.
माझ्या मारती पाहिजे ना बरं का.
स्पीड जरा जास्तच आहे गाईज पाण्याची.
ओ my God, ये आज हम इस तरह जाएंगे मालूम नहीं, आगे लेके एक दरी है, हम यहाँ पे खतरों के खिलाड़ी. पानी सर के ऊपर जा रहा है, मैं हिल नहीं पा रहा हूँ.
एक नंबर काय जबरदस्त पाण्याचा speed आहे, बघू शकता तिकडे.
ओ my God, ये बहुत अद्भुत टास्क है.
हे आपले दशरथ भाऊ पाण्यात पडले बघा इकडे, पाय घसरला त्यांचा. नशीब त्यांच्या हातात चिकनचा टोप नव्हता, नाहीतर वाट लागली असती आमची. अरे चप्पल चिकन, गरम गरम चिकन आहे. या दादांनी आमच्यासाठी बनवून आणलं आहे. बघा फुकट खात पण आहे इकडे.
आणि तू ब्लॉग कुठे पाठवणार आहेस?
ब्लॉग युट्यूबवर टाकेल, आमचं चॅनल आहे. ओके, आता आम्ही मस्त फोटो काढतो.
त्याच्यासोबत आमचा
वाव गाईज, बघू शकता किती एन्जॉय करत आहोत आम्ही इकडे. धबधबा बाजूला एवढा मोठा धबधबा आहे इकडे. हे बघा डोंगर असं सुंदर असं, खूप मस्त हवा पण येत आहे आणि थंड पाणी एकदम छान असं. हे बघा, एकच चुकी झाली, फ्लिपला बुकूत घालून आलो, असे हालत होत आहे. शूज पाहिजे ते. हे बघा नजारा बघा किती सुंदर असा नजारा आहे.
अरे पाणी एकदम लाईट करतो, एकदम लाईट,
भाऊ दाखवतो तुम्हाला काय आणलं आम्ही.
एकदम लाईट गेली.
तुम्हाला जिथं जे काही एन्जॉय करायचं ते करा.
वाव चिकन, इकडे चॉकलेट्स वगैरे, चिवडा चिवडा बिवडा आहे.
ए जरा दहा मिनिटं, दहा मिनिटं, एक एक पॅक झाला.
हे बघा, हा आमचा दीप आहे बाजीगर. लड़कियों का चाहता एक ही सफर.
काय ना तुम्ही लोकांना सांगा मला बोला ना जास्त शिजू नको मला.
हाँ हाँ आओ भाई, इनके हाथ का टेस्ट देखते अभी कैसा है.
आयुष्य खूप सुंदर आहे.
वाह वाह वाह,
हे मस्त बनवलं.
एक नंबर चिकन म्हणलं हा भाई. कलाकार हे आहेत भाग्यश्रीचं हॉटेल.
आहे का बरोबर? हा
एक नंबर चिकन झालं भाई. घे ना मी. सो गाइस अभी हमारा खाना पीना हो चुका है. अभी इथं खाऊन पिऊन झालेला आहे. लोक फुल एन्जॉय झाला. आता बघू त्या साईडला जाऊ वरती. इकडे धबधबा आहे, इकडे थोडं इकडे आहे काहीतरी स्पॉट, बघू ना कसं आहे. चालून चालून वाट लागली पायाची, वैतागले सगळे.
आणि वॉटरफॉल नसेल ना तर सकाराला डुबून डुबून मारेल.
आमचा जिमर पण थकला बघा, बापरे. आणि गरमी पण खूप होत आहे इथे.
घने पत्थरों के साथ हम ट्रैक कर रहे हैं. ये पत्थर अश्मयुग काल के हैं.
अश्मयुगातील हे काळे पत्थर आहे.
बहुत ही संघर्ष भरा हमारा ये सफर.
हे सफर.
ठिकड़ा मारा हुआ किसी के पैरों पर.
टेन्शन चढण्याचं नाही, टेन्शन उतरण्याचं आलंय मला.
यहाँ पे जंगली जानवर काफी सारे हैं.
हा
क्या मालूम हम पे कोई चीता घाव कर दे.
भाग लेपर्ड वगैरे अटॅक केला तर
लेकिन एक बात है, यहाँ पे वापस नहीं आना
<laughs> एक ही बार आओ.
और अपनी कैलोरीज बंद करके जाओ.
आता तर धूप पण पडले यार, ऊन बघा खूप आले. आता वॉटरफॉल भारी दिसतो यार. पंधरा वीस मिनिटं झाले ना रे चालतो आपण.
हे इथून गेले नाही.
हे बघा धबधबा, सुंदर असा धबधबा. वरती पण बघू शकता तुम्ही.
दाखव बाजूला, हे बाजूला ना, मी फोटो काढतोय बाजूला.
वाव, अमेझिंग. हे एक नंबर. हा हा हळू जरा हळू.
थांब ना, चिकन खाल्लं ताकद तर येऊ दे.
वाव, अमेझिंग. तिकडे जावं लागतं वाटतं पुढे. सगळे थकले आपण.
कोण टाकले?
काय आमचे मेंबर बघा तिकडे चढतात मुलं चढतात. धबधबा एक नंबर आहे. कसला वाहतो यार. आता वरती बघा टॉपला बघा इकडे.
शंकरराव ह्याच्या पण वर जाऊ.
<laughs> पुढच्या जन्मात. वाव, एक नंबर यार. माझा घाम बघा आहे बघा. आमचा दीपेश भाऊ पण घाबरलाय. डॉग ते बघ दशरथ भाऊ कुठं चाललेत.
तो खतरो के खिलाडी कराय.
तो बघ आमचा माणूस बघ. काय धबधबा बघू शकताय बघा. वाव, अमेझिंग. एक नंबर. पाणी बघा पूर्ण असं वाहून इकडे येत आहे. छोटे छोटे इकडे पण आहे. जबरदस्त एकदम.
खड्डा एवढा खोल असतो.
हा भंगी माणूस चाय पित आहे. टाकले.
लवकर लवकर पितोय.
हा दशरथ भाऊ पाचते. हा
दहा पंधरा आहे त्या झाडावर बघ, झाडावर तर टोळी आहे पूर्ण.
हम्म विशालची टोली.
मस्तपैकी चहा पिली इकडे. आता आता घरी जाऊन जेवण वगैरे करू. मस्तपैकी चिकन वगैरे बनवलंय, भात पाहिजे ना. पाऊस पण येतो थोडा थोडा हलका.
हॉटेल सीताराम.
सो गाईज, आता आम्ही ट्रेक
हा जी सर.
ट्रेक पूर्ण केलेला आहे आपला. धबधबा वगैरे बघितला. आता घरी जातोय परत आमच्या जिथे आम्ही उतरलेलो. ते बघा, परत आता हे एवढीच वॉकिंग करत रिटर्न जायचं आम्हाला. बिचारा दीप, उद्या कामाला जायचं परत, त्याच्या टेन्शन मध्ये अर्धा दिवस गेला आता.
जी सर.
आता निघूया, लवकरच पोहोचू पंधरा ते वीस मिनिटात.
आता ते आपण एक
हा माझा मित्र आहे दीप चव्हाण, हा रत्नागिरीला राहतो. जो पण असेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटतो तुम्हाला घरी जाऊन.
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त असा निसर्ग पाहिजे.
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त हे बघा निसर्ग. चलो, बाय बाय.
अरे असं माहितीये का? अरे जेव.
सो गाईज, अभी आपलं सगळं झालं आहे, ड्रेसिंग वगैरे चेंज, जेवण वगैरे झालेत मस्तपैकी. हे बघा आपले सर, यांच्या कृपेमुळे आपल्याला एवढं सगळं भेटलं.
अरे संपून जायला अजून अजून ती वाईटवाली रीती आणायची.
हे बघू शकता, शेणाचं घर आहे हे. फक्त वरती छप्पर आहे. आमचा जय जवान जय किसानचा छोटा दीप. हम्म बास शायनिंग. मस्तपैकी आपले जेवण झालेले आहेत मित्रांनो. आता आराम करू थोडा वेळ, अर्धा एक तास. आता वाजले साडेतीन.
ए, जरा खुर्ची घे ना बाहेर.
नाही नाही, थोडा आराम करू, त्याच्यानंतर निघू आपण मग. ठीक आहे, फॅन लाव दीप.
आणि रात्री पबजी खेळू आपण.
आणि रात्री पबजी खेळू. तू फॅन लाव दीप, चल लवकर फटाफट, लाईट जायच्यात फॅन लाव.
अरे कुठे
इकडे लाईटीचा जाम प्रॉब्लेम आहे गाईज.
ए, मग सूर्य उगवतो कुठून इथून?
सूर्य उगवतो खालून आणि
गाईज, त्याची सांगा बॉडी दिसते की झाड आहे हा, कमेंट मध्ये नक्की सांगा आम्हाला.
उगवतो इकडे, मावळतो इकडे.
आता मस्त वाटत आहे का? बाहेरचं वातावरण दाखवतो थोडस तुम्हाला मी.
अशा लोक माणसांना महाराष्ट्रामध्ये स्थान नाही. म्हणजे राऊत.
आणि मी कसं गोरा गोरा दिसतोय बघा आज.
हो मग.
नाद नाही करायचा
खरंय.
नाद. हे घर यांचं आहे सीताराम भाऊ.
हे माझं.
तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर यांचा रेंट आहे दिवसाचा दहा हजार रुपये. येऊ शकता, आरामात राहू येऊ शकता, खाण्यापिण्या सगळी सोय राहणार.
त्यांचा ते
त्यांचं म्हणजे त्यांच्या घराचा रेंट. इथं तुम्हाला पत्ता पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये टाका, मी तुम्हाला कमेंटमध्ये त्याचं लोकेशन आणि त्यांचा नंबर देईल, तुम्ही कॉन्टॅक्ट करा यांच्याशी. Okay, subscribe for more videos. तो बैल बघा झोपलाय, ताणतोय आता. मस्त चिकन बिकन हाणलंय याने, भात बीत. चलो, मिलते रात को पबजी के ऑनलाईन. Bye bye. PUBG करूया रात्री या सगळ्यांनी.
कोण दाखव.
काय त्यांचं घर बघा किती छान आहे, पूर्ण शेणाचं आहे. मी तुम्हाला किचन दाखवतो.
या जागेला एक लाख रुपये दिले.
बघा किती भारी. इकडे कोंबडी आहे, ही पिल्ले देणार आहे म्हणून हिला पिल्ले ना अंडे देणार आहे ना, अंडे देणार आहे म्हणून तिला कैद केलंय.
पिल्ल तिच्या कैद नाही केले.
तर काय आता आम्ही निघालो आहोत परत घरी, घरच्या दिशेने.
ये
सगळं झालं आमचं जेवण वगैरे.
ते हात तुझा करावला हात.
आता आम्ही रिक्षात बसलेला, चौघ जण पाठीमागे आलेले आहेत.
पाय दुखायला लागले त्या. फॉर्च्युनर आहे आमची, नाद केलेला दे इथं.
अरे माझी छोटी मांडी माझ्या मांडीवर कुठे बसताय?
अरे त्यांना
आणि हा बघा
हॉटेल सी हॉटेल सीता हॉटेल
सखारामकडे जादूची पावडर एका दिवसात गोरायची.
हॉटेल सीताराम नाही, हॉटेल भाग्यश्रीला निघताना बघू शकता
सीतारामचे मालक आहे ते.
ही
हे आम-
गर्दी.
त्यांची फॉर्च्युनर आहे.
ही आमची फॉर्च्युनर आहे, तिला सनरूफ आहे. थांबा मी दाखवतो दोनच मिनिटं. हे सनरूफ आहे. अरे हे नाद करतोय या गाडीवाला, पण वाया नाही जात आहे. नाद करतोय गाडीवाला, देखो बघा सिलेंडरची गाडी आहे, नाद करतोय तो.
चार चार सिलेंडरची गाडी आहे.
चार हा सावकाश जा.
तर चला मग आता जाऊया घरच्या दिशेने.
बस
हम्म.
मध्ये रस्त्याच्या मध्ये कुठे थांबलो चहा वगैरे प्यायला तर तुम्हाला ते पण दाखवतो.
हा, ही बस. मग जवळ येते बस गावात.
अरे आडवा पकडतो.
मी तेच बोल, मी या बसला.
सो चलो भेटूया लवकरच, बाय बाय.